तू बोल.
खंय चाललं आता?
आज हरताळकेचा हरताळके पूजा पूजनसाठी ब्राह्मण म्हणजे
खंय चाललं? हां, आता खंय चाललं? अरे तू खंय चाललं सांग. <laughs> बुवा ना. कशासाठी करतास ही पूजा?
काय म्हणजे
म्हणजे कशासाठी करतास?
आपल्या नवऱ्यासाठी, दीर्घायुष्य लागण्यासाठी.
हां, आणि खंय नाही इलास? खंय नाही इलास
आम्ही इथून पडेल शिवडीवाडी, दांडेकरवाडी.
तुम्ही? हा वेगवेगळे आहात ना एका जागी शेवडी वाडी असा. हां, त्याच दांडेकरवाडी
तिकडची पुढची.
पुढे.
गौरी डोंगरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, रुन झुन पुरे चली घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
तर म्हणजे स्वागत आहे तुमचं आपला पुन्हा एकदा कोकणी वारीक यूट्यूब चॅनलवरती. सकाळचे म्हणजे दहा वाजलेत, पावसाळी वातावरण, थोडा ऊन नाही टाकला ना आजा. आणि गणेश चतुर्थीच्या आदलो दिवस म्हणजे अगोदरचो दिवस आज व्लॉग करते, म्हणजे व्हिडिओ बनवते मंडळी. पडेलमध्ये चाललंय. आपली वहिनी इलिया म्हणजे दादाची बायको, आपल्या पडेल गावात जाऊचा खाली तिकडे शिवडीवाडीच्या इकडे जमलास बघूया म्हणजे काय कशासाठी चालला होता बघूया. ता सांगता काय तेकाच विचारूया कशासाठी चालला होता नक्की जरा थोडक्यात. आणि मग इकडनं निघणार होता, उशीर झालेलो, दहा वाजले आहेत आणि येणार तिकडे बहुतेक कोण नाही कोण, तर बघूया कसा काय आता तेकाच विचारूया काय म्हणता आता बघूया खंय चालला कशासाठी चालला होता
प्रतिवारकेचा व्रत ना त्याच्या दीर्घायुष्य
काय सांग तू ये.
आईकाच विचार, तुकाच माहिती आहे.
पाऊस बा
वेलेकंदवाल्या म्हणते त्यांचा वरदान
काय बघलो मी ना आधी घेत असतं. काय चालला?
खरंच आता नंतर घुसव आधी तिकडे सांगून विचारून
हां कोण कशा पण आता खंय चालला होता सांग तरी.
तू बोल.
खंय चाललं आता?
आज हरताळकेचा हरताळके पूजा पूजनसाठी ब्राह्मण म्हणजे
खंय चाललं? हां, आता खंय चाललं? अरे तू खंय चाललं सांग. <laughs> बुवा ना सांग काय चाललं
मी नाही, चल तू.
आज हरताळका हरताळकेचा बोल आता.
सांग तू बघूया कशासाठी.
मी नाही, आई विचार, आई विचार मी नाही.
मी सांगलंय ना.
हरताळकेचा दिवस हा म्हणजे आज नवीन नवरी वगैरे हरताळकेचा पूजन करूसाठी तर ते का त्यांनी सांगू पूजन करूसाठी ब्राह्मणाच्या हातून पूजन करतात आणि त्यामुळे कसा आपला म्हणजे त्यांनी तू सांग.
हम्म हे का माहित हम्म
आपल्या म्हणजे पतीचे सौभाग्य वाढण्या अखंड राहण्यासाठी हे हरतालिकेचा व्रत आहे. तुझ्या भाषेत सांग.
आता कोणाकडे चालला?
ते बघ कोणी
मामाकडे.
मामाकडे. खंय रावता मामा?
पडेलात.
पडेल आता वाडी काय?
तांबे.
तांबेवाडी ना. हं, आताच माका माहिती नाही ना मी खंय चाललंय.
तिकडे भट ब्राह्मणाच्या हातून ती पूजन
म्हणजे आता निघूया, पडेलाच चालला.
तांबे.
शिवडीवाडी की तांबेवाडी? शिवडीवाडीच ना ती.
शेवडीवाडी. शेवडीवाडी तांब्या.
शिवडीवाडीच्या इकडे म्हणजे शिवडीवाडी या, तर तिकडे तांबे राहतात आपल्या वहिनीचे मामा, तर तिकडेच भट येणारा आणि हरताळकीची पूजा करूची आपली. म्हणजे नव नवरदेव असता बाबा आपला वहिनीचा जो नवरदेव हा, तर त्याच्या दीर्घायुष्यासाठी ती पूजा केली जातात. तर तिकडे बरेच असे कोण नाही कोण येतील, नवीन लग्न झालेले मे मध्ये, आपल्या मे महिन्यात बरेच अशी लग्न झालेली आहेत, तर ती येतील तिकडे आता. आणि तिकडेच जाऊन आपण बघूया हरताळकी नक्की काय असतात ती. आणि मी पण काय बघितला नाही तिकडे नक्की काय करतात कसं असता, तर जाऊया त्यानिमित्तानं आपल्या इला. तर तिकडे जाऊचो, संधी भेटली आहे, बघूची भेटली तर व्हिडिओ करूया ती. तर निघूया आता. काय
गणपती
काय करूचा?
तसं असता बघ, खाली असे हँगर असता असो आणि वरती असा चिकटपट्टी असता आणि असा
म्हणजे डेकोरेशनची तयारी झालेली आहे इकडे. रेडी म्हणता इला आपल्या वहिनीच्या इकडे डेकोरेशन झालेला बहुतेक. काय हां
ओके.
गणपती आणला मी मला अंदाज आहे म्हणतोय.
आता लावला तो जाताना
आदल्या दिवशी आणतास खंय ना आणतास?
कोण आणला
पडेलात.
खंय तर पडेलात खाली की गाव वारीवाडी सुतारांच्या तिकडे खाली.
सुतार सुतार.
हां गणपती कोणाची महिना घेऊन जातो.
ते जुन्या घरचे आहेत ते. हा, ते उद्या नेतील, उद्या की आज नेणार आहेत?
हां
उद्या उद्याच नेते सकाळी.
तुमचो खंयचो?
यो यो तेंका न्ही होती जुन्या घरी.
यो तुमचो. हां
ह्यो आपल्या आमचाच ठेवला गणपती.
अरे या खाली ना पडेलात सुतारवाडी.
होय. विजय विजय विजय
कधी सकाळी आणलास?
नाही, कल संध्याकाळी.
कल आणला?
हम्म.
चाय पियालाय आपल्या वहिनी त्याच्या घरी इलेल्या इकडे, आपल्या रेडेबांच्या इकडे माहेरा गेली. स्लॅबच्या वरणा म्हणजे दाखवते तुमका नजारो थोडं थोडक्यात आपलो. सगळीकडे हिरवळ हा. थोडा म्हणजे चाय बी पिऊन झाली की निघणार आहोत लगेच, त्याची तयारी करता खाली काहीतरी जरा वस्तू नेऊ गेली. ता घेऊन झाल्यावर लगेच आपण निघणार आहोत पडेलमध्ये जाऊ का शिवडीवाडीच्या इकडे. बाजार दणदणावून लागलो.
तर म्हटलं किल्ला शिवडीवाडीच्या इकडे आपले तांबे म्हणूनच तांब्यांच्या इकडे म्हणजे लायटिंगवाले तांबे आहेत आपले वहिनी आहे त्याचो मामा, तर त्याच्या तिकडेच भट येणार. तर जाऊया त्यांच्या, आता बघूया घरी भट इलो इलो वाटतं बोलले. इले भट भट इले हळू दिलांचा वाटता. नवीन घर झालं, डेकोरेशन करूचा.
गंध आहे, गंध थोडं पाण्यात घाला, ते पाणी थोडं सूर बदलतं. आता बांगड्या घाला, असंच ठेवा. हा असंच ठेवा. एक फुल घे.
हा बघ चल चल
भेटले.
थांब थांब. हा एका ज्याच्यात ठेवायचं
ह्याच्यानंच.
बाई जर याच्यात ठेव, अकडे कर दुका तरी.
आहेच रावशान फुला
आम्ही मोकळी
हा मग घाला घाला.
हे राहू दे, लेट.
हम्म. हा ते तांदूळ हातातले त्या गौरीवर व्हायचे. छोट्या फुलाला गंध हळद कुंकू लावायचं, समई लावायचं.
छोटं फुल बुडवा त्याच्यात.
हम्म.
पंचामृत कोणी आणलेलं आहे? छोटं छोटं फुल पाण्यात थोडंसं बुडवायचं आहे आणि गौरीवर शिंतळायचं थोडंसं. फुल हातातच ठेवा. नंतर चंदन घाला थोडं पाण्यात आणि चंदनाने हे करायचं. नंतर परत पाण्याने शिंपडायचं, शुद्ध पाणी. शुद्ध उदक स्नान समर्पयामी. वस्त्र आणले, वस्त्र
ओ जवळ आहे.
विड्यावर पाणी सोडा. हळद कुंकू वापर.
कोणाक नाही भेटला. करता विघ्नाची पूर्वी पूर्वी ते कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिमल वंदना, सरळ सोमन वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाळे सदना, संकष्टी पावावे निवाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव चंदनाची ओटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, दुन दुन पुरे चली घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव दीन चरण डोळ्यान पाणी तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळी म्हणे नमः.
उत्तर दिशेला, उत्तर दिशेला म्हणजे गोट्याच्या अपोजिट.
तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या करुणी करावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकीनायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मस्त फुलांचा चला चलत राहा. पुढे गेलात पाया पडा आणि पुढे होऊन परत.
थंयनाच बाहेर जावा.
त्यामुळे तकडे गेला ते म्हणजे फोन केला म्हणतो.
हे पूजा कशासाठी केला? कशासाठी करतास ही पूजा?
काय म्हणजे
म्हणजे कशासाठी करतास?
आपल्या नवऱ्यासाठी दीर्घायुष्य लागण्यासाठी.
हां. आणि खंय नाही इलास? खंय नाही इलास तुम्ही? हा वेगवेगळे आहात ना एका जागी? शेवडीवाडी असा
दांडेकरवाडी.
हां ताच दांडेकरवाडी
तिकडची पुढची.
पुढे तेच म्हणता प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत ना. दरवर्षी करतास की यंदाच असं काय?
दरवर्षी.
दरवर्षीच असताना
दीर्घायुष्य.
तुम्ही कोण?
समजा थोडे थोडे दिवसांनी येत.
समजा कोण हा?
मी गिरियात नाही का आमची काय गेली बाई बघ.
छाया तुझी
हा वारीक वारीक बरोबर.
छाया. मग तू ओळख दाखव, मी पण तुझ्याच गावातला हो.
होय काय माहिती आता ह्याची वाडी गिरियात घाडीवाडीतली.
मग गिर्यातली गाडीवाडी हो, वरती सगळी घरा आमच्या जवळ जवळ योगेश गाडी माहिती आहे ना?
हां हां कुंभार हम्म हम्म कुंभारवाडी.
हा मग त्याची चॅनलचं नाव सांगून ठेवा तुम्ही.
होय कोकणी वाडी का?
आता.
सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून.
उद्या दिसात उद्या दिसशाल युट्यूब का.
कोकणी वारी युट्यूबला बघा. इकडनं जाऊ की तिकडनं? इकडनं.
पाऊस बघाय धरलो आता वांदो ना. <laughs> बारदान गेला वार आहे आणि <laughs> मगाशी दिला पूजा करू गेला ना. होय होय. <laughs>
या बाबा, मी या की काय ओळख माका माहित नाही.
हा हा होय होय बरी या.
बरी आई बरोबर ना?
भाव बरो हा मुंबई हा इलो नाही हा आजी हा घरीच असता. हो म्हणजे पाऊस सुरू झालो. बारीक बारीक इकडे शेड म्हणा काय नाही
गाडी पाठी करून ठेव रे जरा.
कोणाची या घे घेताना इकडे मंडळी डेकोरेशन होचा झाली. हरताळकीची पूजा करून मंडळी झालेली आहे. पान पण वाहन असतात आपण दिलेला. आता निघताव थोड्या वेळात जाऊ. पाऊस पडलो, बारा वाजलेली आहेत, त्यामुळे जास्त वेळ थांबत नाही. आता मंडळी आजची व्हिडिओ हरताळकीची स्पेशल होती, म्हटलं जाता होते बघूया आपण मग काय नक्की करतात, पूजा कशी काय असता, त्यासाठी आपण इला होतो इकडे मंडळी बघूसाठी. तर आता ती पूजानी झालेली आहे, आता जाऊची वेळ झालेली आहे. आणि आपले गणपतीचे व्लॉग हे लवकरच नवीन नवीन येत राहतील, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा कोकणातली आवड असाल तर. आजची व्हिडिओ मंडळी थांबूया इकडे. व्हिडिओ आवडल्यासच नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.
काळोख पडता. ऑन कर.